महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्याचा उत्तर भाग म्हणजे जणू महाराष्ट्राचा हिमालयच. उंचच उंच गगनाला भिडणारी पर्वत शिखरे, सोबतीला हिरवळ आणि पाण्याचे जलाशय आणि धबधबे म्हणजे जणू स्वर्गच. सह्याद्रीच्या पर्वतरांगेतील एक अनमोल रत्न म्हणजे रतनगड. भंडारदरा धरणाच्या मुलुखात बुलंद आणि बेलाग दुर्गरत्न. महाराष्ट्रातील फक्त या एकाच किल्ल्याला रत्न म्हणून संबोधले जाते याचे कारण आपल्याला ह्या गडाची भटकंती केल्यानंतरच कळते. रतनगड किल्ला भंडारदरा धरणाच्या मागे पश्चिमेला सह्याद्रीच्या मुख्य कण्यावर बांधण्यात आला आहे. भंडारदऱ्याच्या परिसरातील निसर्गरम्य ठिकाणे पाहणे आनंददायी आहे. हा आनंद लुटण्यासाठी दरवर्षी लाखो पर्यटक या परिसराला भेट देतात. पण आडवाटेवर दुर्गम ठिकाणी असलेल्या रतनगडावर मात्र काही मोजकेच पर्यटक जातात. अर्थात रतनगड आपली कसोटी पाहण्यात कुठलाही कसूर करत नाही. इच्छा, शारीरिक क्षमता आणि वेळेचे नियोजन व्यवस्थित केल्यास रतनगडाची भेट आपल्या चिरकाल स्मरणात राहील अशीच ठरते.
मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. आणि आपण आता या पावसामध्ये जात आहोत. हा जो रस्ता आहे माझ्या पाठीमागचा जो तुम्ही बघताय तो जातोय भंडारदरा धरणाकडे जातोय. खरं म्हटलं तर मी सामरद गावामध्ये आहे सध्या आणि या पावसामध्ये रतनगडला ट्रेक करण्यासाठी जात आहे. एक वेगळाच आनंद आणि एक वेगळा अनुभव आज याच्यामध्ये घेतो, कारण तुम्ही बघू शकता जोराचा पाऊस सध्या चालू आहे आणि या पावसामध्ये आपण चढणार आहोत या सामरद गावात रतनगड किल्ला. तर चला, थरारक असा आज आजचा व्हिडिओ होणार आहे आणि एक वेगळा अनुभव आपण सुद्धा मी सुद्धा घेतोय आणि तुम्हाला सुद्धा नक्की भेटेल या व्हिडिओमध्ये. तर आज आपल्यासोबत आपले मित्र आहे आमच्या भटकंती सह्याद्री समूहातले. तर
रतनगडावर जाण्यासाठी प्रामुख्याने दोन मार्ग आहेत. त्यापैकी सर्वात प्रचलित मार्ग हा रतनवाडीतून असून त्या मार्गाने गेल्यास गणेश दरवाजातून आपला गडावर प्रवेश होतो. तर दुसरा मार्ग हा साम्रद गावातून असून थोडा दमछाक करणारा आहे. मात्र कातळात खोदलेला त्र्यंबक दरवाजा व पायऱ्या आपल्याला थरारक अनुभव देऊन जातात आणि ह्याच त्र्यंबक दरवाजाच्या मार्गाने आज आपण गडावर प्रवेश करणार आहोत.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता की किती माझ्या पाठीमागे अतिशय पाणी सर्वत्र आपल्याला दिसतंय की सर्वत्र पाणी वाहत आहे आणि धुकं पण बघू शकता तुम्ही, दाट असं धुके आहे आणि या धुक्यातून वाट काढत आम्ही आता जातोय त्र्यंबक दरवाजा मार्गे या रतनगड किल्ल्यावर. एक थोडासा आमचा रतनवाडीतून जाण्याचा विचार होता, मात्र आम्ही तो प्लॅन चेंज करून त्र्यंबक दरवाजातून जातोय. तर बघूया आता इकडचा आपला हा अनुभव कसा असणार आहे. तर त्र्यंबक दरवाजातून जो साम्रद दरवाजा सुद्धा त्याला म्हटलं जातं, तर त्या दरवाजातून आपण जाणार आहोत. बघू शकता तुम्ही की आमची जी वाट आहे त्या असं इकडून पाणी वाहत आहे एकदम खळखळ आणि काय अनुभव आहे ना खरोखर आणि हा जो अनुभव जो आहे तो तुम्हाला इथं आल्याच्या नंतरच अनुभवायला भेटतो. हे जे असे काही अनमोल क्षण असतात ते. तर चला आता घनदाट अशा जंगलातून आपला प्रवास हा साम्रद दरवाजाकडे झालेला आहे. जो पॅच होता वरचा पॅच चालू झालेला आहे वर चढायचा. आणि बघू शकता तुम्ही जंगल अतिशय घनदाट, बघू शकता तुम्ही घनदाट असं जंगल आहे दाट. कसं वाटतंय तुम्हाला अनुभव रतनगडाचा?
मला तर वाटत आहे ज्यांनी ट्रेकिंगला आणले तो बदलाच घेत एक प्रकारे माझ्याकडून.
<laughs> त्यांचा पहिलाच अनुभव आहे आणि तो सुद्धा रतनगडावर ट्रेक करता येते. समोर बघू शकता तुम्ही माझ्या इकडं एक व्ह्यू भेटतोय, मात्र पूर्णपणे धुके असल्यामुळे आपल्याला दिसत नाही.
वाव,
हे आपल्यासोबत आपले मित्र आहे गोरख भूपन आहे, जे आपले गाईड आहे. आणि हवा बघा इथे किती सुटलेली, हे बघा
पाठीवर नेता का म्हणे ना, चला चला.
काय अनुभव आहे मित्रांनो खरोखर. हा पाठीमागे बघू शकता तुम्ही की खोल अशी दरी आहे, मात्र धुके खूप एवढ्या प्रमाणात आहे की आपल्याला दिसत नाही. मात्र हे जे धुके आहे ते पण आपलं जे सौंदर्य आहे ते ह्याच दिवसात बघायला भेटतं धुक्यांचं सुद्धा, कारण आपण उन्हाळ्यात आलो तर आपल्याला धुके भेटणार नाही बघायला. आपल्यासोबत तर तुम्ही पाठीमागे बघू शकता आपला मित्र सुद्धा आहे गोपाल इंगळे, त्याचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे, तर नक्की सपोर्ट करा त्याच्या चॅनलला. त्याच्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि आता मी जातोय बघा, घनदाट अशी झाडी आहे आणि या घनदाट अशा झाडीतून आम्ही जात आहोत समोर. <laughs> बघू शकता तुम्ही इकडं, हो हो काय खतरनाक रस्ता आहे. वर बघू शकता तुम्ही वारा सुटलेला आहे जोरात आणि धुके सुद्धा. एवढा पाऊस चालू आहे तरी सुद्धा दम लागतोय, कारण सरळ चढाई होती आता या ठिकाणी. आणि इकडं आल्याच्यानंतर सुटण्याची हवा आपल्याला लागते, मात्र जो थकवा आहे तो या अतिशय थंडगार हवेनं नाहीसा होतो आपला. बघू शकता की किती खतरनाक अशी पूर्ण कातळकडा आहे खाली आणि आम्ही जातोय त्या कातळकडेच्या काठावरून. खरोखर खूप सुंदर असा हा अनुभव आहे. असे जे क्षण असतात ते पुन्हा पुन्हा आपण अनुभवू शकत नाही आणि खालून धुके असल्यामुळे आपल्याला त्या दरीचा अंदाज या ठिकाणी येत नाही. खरं तर खूप साधारण दोन हजार फुटापेक्षा जास्त ही दरी असावी, कारण बघू शकता तुम्ही पूर्णपणे धुके आहे आणि हे धुके असल्यामुळे आपल्याला त्या दरीचं जे रौद्ररूप आहे ते बघायला भेटत नाही. पण या ठिकाणाहून जाताना थोडीशी काळजी घेऊनच जाणं गरजेचं आहे. थोडीशी हलगर्जीपणा झाला तर आपण दरीत कोसळू शकतो.
बाबा इथं मजा करा तुम्ही.
बघू शकता तुम्ही समोर हे असे छोटे दोन धबधबे आहे आणि इकडं खोल दरी. <laughs>
खतरनाक
बघू शकता तुम्ही की खोल असे धबधबे आणि खाली कोसळत आहे ते. रिव्हर्स वॉटरफॉलचा अनुभव भेटतो आपल्याला या ठिकाणी थोडासा. मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही की आता थोडासा अवघड पॅच आहे, तर थोडं सावकाश जायचं आहे आपल्याला आता. हळू चला हळू.
खूप सुंदर वातावरण या.
हा जो पॅच आहे ना हा सरळ आहे आणि तो चढताना तुम्हाला थोडीशी काळजी घ्यावी लागते, कारण खूप मोठा मोठा दगड आहे आणि पूर्ण पाणी वाहत आहे त्याने, त्याच्यामुळे पाय तुम्हाला खूप जपून टाकावा लागतोय. मात्र अनुभव जो आहे ना, एक्सपिरियन्स कमाल आहे बॉस. <laughs> खरोखर हे ते सह्याद्रीत फिरण्याचे जे अनुभव असतात ना ते माणसाला एक वेगळं काहीतरी शिकून जातात. तसंच हा रतनगड किल्ला चढताना शिकायला नक्कीच भेटतंय. तर आपण जातोय आता. भारी वाटलं खरोखर हा एवढा पॅच चढून, स्ट्रीट होता एकदम. कसं वाटलं अनुभव पुन्हा एकदा?
आता छान वाटत आहे, खूप आनंद होत आहे. आणि इथं आल्यानंतर असं वाटत आहे जिवंतपणे स्वर्ग बघ बघितल्यासारखं वाटत आहे.
म्हणजे तुमचा जो खाली जे मत होतं ते चेंज झालं बुवा आता.
वर आल्यानंतर मत मत परिवर्तन झालं.
<laughs>
आणि धन्यवाद या ब्लॉगरला की ज्यांनी मला आणलं.
मित्रांनो समोर सिड्या लागलेल्या आहे आपल्याला आता. ह्या इथं पण एक सीडी होती, मात्र ती पडलेली आहे, त्यामुळे अशी कसरत करून चढावं लागतं इकडून. हा जो पॅच आहे ना हा थोडासा अवघड आहे मित्रांनो, कारण पाऊस चालू आहे ना, तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी वाहत आहे आणि थोडं शेवाळलेलं पण आहे आता, त्याच्यामुळे थोडं सावकाश जाणं गरजेचं आहे, कारण थोडंसंही जर का एका ठिकाणी तुमचा पाय सरकला तर आपल्याला इजा होऊ शकते. तुम्ही बघू शकता इथं सीडी लागलेली आहे आता आपल्याला आणि आपण या सीडीनं वरती जातोय आता.
तो पॅच चढून आल्याच नंतर पाऊस चालू झालेला आहे जोराचा पुन्हा एकदा. वरती आल्याच्या नंतर पूर्ण पावसामध्ये याच्या अगोदर एक वेळेस रायगडचा ट्रेक केला होता मी आणि हा दुसरा ट्रेक आहे जो रतनगडाचा करतोय. मजा येते खूप भारी. <laughs> मी जे आता चालतोय ना, माझ्या ह्या बाजूला सुद्धा दरी आणि ह्या बाजूला सुद्धा दरी आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यामुळे हे ग्रिल लावलेलं आहे इथं. कारण वारा एवढा सुसाट्याचा वारा आहे की आपण इकडे जाऊ शकतो वाऱ्याच्या झोक्याने किंवा इकडे जाऊ शकतो. खतरनाक हा अनुभव आहे या ठिकाणावरून जाण्याचा. तर पाठीमागे बघू शकता तुम्ही त्या बाजूला किती खतरनाक अशी उंच सुळका आहे ही पूर्ण फिरून फिरून, आणि त्याच्या बाजूला या रस्त्याने जातोय आपण. वारा जो सुटलेला आहे ना, माझा आवाज येत नसेल तुम्हाला, मात्र खतरनाक अशी आवाज सुटलेली आहे या ठिकाणी. हा हा जो अनुभव आहे ना तो नेहमी आठवणीत राहतो असा अनुभव. तुम्ही आता बघू शकता आपण आलेलो आहोत ह्यो जो त्र्यंबक दरवाजा आहे याच्याजवळ, आणि पायऱ्या बघू शकता तुम्ही, खूप मोठ्या पायऱ्या आहे आणि या पायऱ्याने आपण आता वरती चढतोय. हा जो अनुभव आहे ना खतरनाक आहे, हा शब्दात आपण याचं वर्णन करू शकत नाही असा अनुभव. ह्या ज्या पायऱ्या आहे ना या एकदम अशा सरळ आहे चढण्यासाठी आणि खूप उंच सुद्धा आहे. मोठ्या त्यांची जी हाईट आहे ना ती दोन पायऱ्यांची एक आहे, त्याच्यामुळे चढताना आपल्याला थोडंसं हे होतं. आणि स्ट्रीट आहे, बघू शकता तुम्ही समोर.
मौत का कुआं है बाबा, ये मौत का ये मौत का कुआं नहीं है, मौत का समंदर है.
थकलोय मी <laughs> कारण पायऱ्या एवढ्या सरळ आहे या. आणि हा जो अनुभव आहे ना एक नंबर अनुभव आहे ह्या इथून चढण्याचा. काय स्ट्रीट पायऱ्या आहे या, उतरताना थोडीशी काळजी घेऊन उतरावं लागणार आहे. चढायला हे सोपं आहे, मात्र उतरायला आपल्याला खरोखर खूप खतरनाक आहे हे उतरण्यासाठी. अतिशय सावकाश उतरावं लागेल या ठिकाणून. <laughs> मी तर म्हणतो जर या ठिकाणी ग्रिल नसता तर खूप धोकादायक होते. पाणी बघू शकता तुम्ही.
डोंगर बघू शकता तुम्ही, हा इथे कातागड आहे, पूर्णपणे शेवाळलेली आहे. इकडे पण बघू शकता तुम्ही, हो हो पूर्ण शेवाळलेली आहे डायरेक्ट पूर्ण. मित्रांनो एकदाच आपण खडतर अशा या पायऱ्या ज्या दिसत आहे तुम्हाला या पार करून येऊन पोहोचलेलो आहोत या त्र्यंबक दरवाजाजवळ. अनुभव जो होता तो मी सांगू शकत नाही तुम्हाला, असा हा अनुभव होता माझा आणि सगळ्यांचा खतरनाक. हा आपण बघू शकतो या ठिकाणी आहे हा आपला या गडाचा हा त्र्यंबक दरवाजा. त्या त्र्यंबक दरवाजातून वरती आल्यानंतर आपण आता जातोय या नेड्याकडे, जो नैसर्गिक नेडा या किल्ल्यावर आहे ते पाहण्यासाठी. मात्र हवा एवढी सुसाट्याची आहे आणि पाऊस सुद्धा. आपण आता येऊन पोहोचलेलो आहोत जो नैसर्गिक नेडा आहे या किल्ल्यावरचा, माझ्या पाठीमागे आहे त्या ठिकाणी. मात्र हवा एवढी सुसाट्याची आहे ना, जर तुम्ही आले तर सेंट्रलला जाऊ नका, कारण इकडं दरी आहे डायरेक्ट पूर्ण आणि या दरीत आपण जाऊन पोहोचू शकतो, कारण एवढी खतरनाक हवा या ठिकाणी. या ठिकाणी आहे ते नैसर्गिक रतनगडावरचं नेड. हो हो सगळे माहिती का या ठिकाणी का बरं बसलेलं आहे, कारण इथं आहे नेड आणि हवा येते सुसाट्याची, त्याच्यामुळे सर्वजण इकडे बसलेले आहेत.
आपला माणूस कुठे गेला?
हा हा थरार बघू शकता मित्रांनो तुम्ही इथून जाण्याचा, कारण हवा खतरनाक, हवा कमी झाली की कमी झाली की. मित्रांनो हे ते नेड आणि आपण आता उतरतोय या पायऱ्या बघू शकता तुम्ही, तिथून उतरतोय आम्ही आणि हे ते नैसर्गिक नेड. खतरनाक हवा या ठिकाणी होती.
पाय चालत काम नाही आता.
या इथं समोर पाण्यास टाका आहे आणि त्या ठिकाणी दोन दगड आहे ना, तिथं पाणी येत आहे त्या दोन दगडातून. आणि इकडं पण बघू शकता तुम्ही पूर्णपणे फुल भरलेला आहे. आणि आपण आता ह्या रतनगडाला गोल राऊंड मारतोय, कारण आपण जातोय आता सध्या जे रत्नाई देवीचं मंदिर आहे तिकडं आणि जी गुहा आहे त्या ठिकाणी. खरोखर खूप आगळी वेगळी मजा या ठिकाणी येते. या ठिकाणी बघू शकता तुम्ही हे असं पाण्यास टाका आणि आतमध्ये पण एक खिंड दिसते आपल्याला. आपले मित्र त्या ठिकाणी बघताय आतमध्ये नक्की काय आहे तर. आणि बघू शकता तुम्ही इथं थोडंसं ढासळलेलं आहे, त्यामुळे या बाजूने चालत जा. पूर्णपणे पाण्याच्या टाक्या आहे या ठिकाणी, एक समूह आहे पूर्णपणे पाण्याच्या टाक्यांचा. बघू शकता तुम्ही किती स्वच्छ पाणी आहे पूर्ण, आणि तिकडून पाणी एक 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 पूर्ण भरत येतं. अशी एकदम व्यवस्थित रचना त्याची केलेली आहे. त्या पाण्याच्या टाक्यांपासून समोर चालत आल्याच्या नंतर इथं येऊन पोहोचतो. या ठिकाणी काही वस्तूंचे अवशेष आपल्याला दिसतात आणि हा आहे कल्याण दरवाजा आहे, तो थोडासा आता या ठिकाणी बुजलेल्या अवस्थेत आहे. आणि जाऊया समोर, कारण आपल्याला अजून भरपूर गड बघायचं बाकी आहे. त्याच बाजूचा रस्ता आहे जो आपल्याला घेऊन समोर जायचा आहे. आपण आता आलेलो आहोत या गोल बुरुजाजवळ. बघा पाठीमागे गोल बुरुज आपले सर्व सदस्य उभे आहे. आता आलेलो आहोत इकडं जो गणेश दरवाजा आहे, मात्र आपण जात आहोत जो टकमक टोक आहे तो पाहण्यासाठी थोड्या अंतरावर आहे या ठिकाणावरून. मात्र हवा सुसाट्याची आहे, त्याच्यामुळे दुरून बघावं लागणार आहे आपल्याला. येऊन पोहोचलेलो आहोत ह्या टकमक टोकावर. इथं बघू शकता तुम्ही खूप भारी व्ह्यू या ठिकाणाहून आपल्याला बघायला भेटतो. आणि हे ते खूप प्रसिद्ध असं ते टोक. मित्रांनो आपण आता जात आहोत या रत्नाईच्या मंदिराकडे आणि ह्या ठिकाणी आहे ते
गणेश दरवाजाजवळच कड्यात कोरलेल्या गुहेत गडाची देवता रत्नादेवीची तांदळ आहे. कळसुबाई, रत्नाबाई आणि कात्राबाई या तीन बहिणी होत्या. या तीन बहिणींचे वास्तव्य या तीन डोंगरावर होते, म्हणून हे तीनही डोंगर त्यांच्या नावाने प्रसिद्ध झाल्याची कथा या परिसरातील लोकमानसांमध्ये रुजलेली आहे.
आतमध्ये बघू शकता तुम्ही इथे एक गुहा आहे. हा मित्रांनो, जी गडावर जे गुहा आहे त्या ठिकाणी हा गरमागरम चहा आम्ही घेतोय आणि हा चहा पिण्याचा जो आनंद आहे तो एक वेगळाच आहे, कारण एवढ्या उंचावर चहा मिळणं आणि ते पण एवढ्या थंडीच्या वातावरणामध्ये.
एक नंबर हा अनुभव. ह्या ठिकाणावरून आता आम्ही जात आहोत परत आणि आता या ठिकाण आपण हा जो रतनगड आहे तो पूर्णपणे एक्सप्लोअर केलेला आहे आणि आता परत ज्या रस्त्याने आलो होतो त्र्यंबक दरवाजातून तिथून परत उतरून आता खाली जाणार आहोत. उतरण्याचा थरार सुद्धा खतरनाक असणार आहे, कारण चढायला जेवढं अवघड होतं त्यापेक्षा अवघड आता उतरायला जाणार आहे. त्यामुळे आपण आता आपल्या परतीच्या वाटेला निघालेलो आहोत. या ठिकाणी चहा घेतल्याच्या नंतर थोडंसं एनर्जी आलेली आहे, कारण पूर्णपणे पाऊस होता, दाट धुके आणि त्यातून आपण आता परतीच्या वाटेवर आपले सगळे टीम मेंबर आणि हा जो परिसर आहे पूर्णपणे धुके, सब तरफ कोहरा ही कोहरा हिंदीमध्ये म्हणायचं म्हटलं तर. मित्रांनो, जर आपण रतनवाडीकडून आलो असतो तर इकडून आलो असतो खालून, मात्र आपण त्र्यंबक दरवाजातून आलो होतो तर आपण इकडून परत जाऊया. आता परत या ठिकाणी गणरायाचं शिल्प आहे कोरलेलं आणि ह्या बाजूला सुद्धा इकडून पण बघू शकतो, त्या ठिकाणी पण शिल्प आहे. आणि आपण आलेलो आहोत आता वरती. पाणी या ठिकाणावरून हे पर्वरेचं उगमस्थान आहे आणि ह्या ठिकाणी आपण आहोत आता. खतरनाक असा हा अनुभव आहे आमचा आजचा आणि पाऊस थांबलेला आहे आता, एक चांगली गोष्ट आहे. त्यामुळे लवकर आपल्याला समोर जायचं आहे, कारण पाऊस आल्याच्या नंतर परत थोडीशी अडचण होते. तर चला फास्ट आहे, आता तुम्हाला हा प्रवास थोडासा शॉर्टकट दाखवतो आणि अतिशय सुंदर असा अनुभव होता या ठिकाणचा. तो तुम्हाला व्हिडिओमध्ये घेतल्यापेक्षा प्रत्यक्षात या ठिकाणी आल्याच्या नंतर फार चांगल्या पद्धतीने तुम्ही अनुभवू शकता. एक थ्रिल असा अनुभव असतो असे गडकिल्ले फिरण्याचा. बघू शकता तुम्ही पूर्ण हा खतरनाक असा थरार पायऱ्यांचा. नंतर हा आता सगळ्या शिवराले मी सोडून. <laughs> मित्रांनो, हा जो थरार अनुभवतोय ना आम्ही, मित्रांनो, तुम्ही या त्र्यंबक दरवाजातून उतरण्याचा थरार नक्कीच बघितला असेल. आणि फायनली आमचा आता तो दरवाजा उतरणं, सर्व आमचे जे मित्र होते ते पूर्ण उतरले. आता आम्ही त्या पायऱ्या ज्या होत्या त्या खतरनाक आणि आता परतीच्या मार्गावर आहोत. हे जे एवढं खतरनाक जे काय आम्ही करू शकलो ते आपल्या समोर जे तुम्हाला दिसत आहे गोरख भाऊ, इकडं बघा, हे आमचे गाईड होते गोरख भाऊ आणि त्यांच्याकडेच आम्ही थांबलेलो आहे. मी आता माझी तिसरी वेळ त्यांच्याकडे थांबण्याची. तुम्ही जर या ठिकाणी येण्याचा विचार करत असेल तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा, कारण आपण गाईड असल्याशिवाय हा गड बघू शकत नाही आणि तुमची राहण्याची वगैरे सर्व सोय ते करू शकता. तर नक्की भेट द्या या रतनगडाला. तुम्ही वर्षभर केव्हाही भेट देऊ शकता. प्रत्येक ऋतूमध्ये ह्या रतनगडाचं सौंदर्य हे नक्कीच आपल्याला वेगळं पाहायला भेटतं आणि एक वेगळाच अनुभव आपल्याला या ठिकाणी भेटतो. मित्रांनो, फायनली आपला जो रतनगडचा ट्रेक होता तो सक्सेसफुली पूर्ण झालेला आहे. आपण आता खाली आलेलो आहोत आणि इकडे बघू शकता तुम्ही, आपल्या सोबत होता गोपाल होते, प्रणव ते होते. सगळ्यांचा अनुभव खरोखर खूप वेगळा होता. सगळ्यांना मजा आली असेल नक्कीच या रतनगडच्या ट्रेकला. <laughs>
खूप मजा आली, फक्त दमलो नाही तर बाकी खूप मजा आली.
खरोखर खूपच असा सुंदर आणि अविस्मरणीय हा आमचा ट्रेक होता रतनगडचा, कारण पूर्ण पाऊस होता आणि हवासुद्धा अतिशय जोरदार होती आणि तुम्ही बघू शकता की अजून पण धुके या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तर खूप सुंदर आणि आठवणीत राहणारा हा ट्रेक झालेला आहे. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की किती थरारक असे काही ठिकाणचं जो त्र्यंबक दरवाजाच्या ठिकाणच्या ज्या पायऱ्या होत्या त्या खूप अशा थरारक होत्या. तर चला भेटूया पुढच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. लवकरच भेटूया सुंदर अशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचा निरोप घेतो. धन्यवाद.